जय श्रीराम. माझं नाव राहुल नायकू. मी पुण्यात अ, कॅम्पमध्ये राहतो. आम्ही Ayodhya ला अ, निघलोय आज रात्री. रामराज्य येत आहे, त्यामुळं रामाच्या अ, स्वागतासाठी इथून हा शिवरथ मी Ayodhya ला घेऊन चाललो आहे. आणि स्वप्न एकच आहे की अ, रामाचं मंदिर ज्यांच्या संकल्पनेतून पूर्ण होतंय ते या गाडीत विराजमान व्हावे आणि प्रभू रामांना अ, तिथं आमचं प्रभू रामांच्या चरणी साखर राहील. आणि राहिली गोष्ट ही की छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्र नगरीतून मी छत्रपतींच्या आशीर्वादाने Ayodhya ला आज निघतोय. तर Ayodhya ला निघत असताना वाटे जे काही अं, अनुभव येणार आहेत ते तगडे येणार आहेत आणि मी रिक्षा चालवत जाऊ घेऊन चाललोय, त्यामुळे तो अभिमान आहे. रामराज्य येते, रामराज्याच्या स्वागतासाठी महाराष्ट्रातून हा शिवरथ मी Ayodhya त घेऊन चाललोय.
ही गाडी बनवायला किती दिवस लागले आणि किती खर्च आला?
गाडी बनवायला तीन महिने गेले. गाडीला मोस्टली साडेतीन ते चार लाख रुपये खर्च आला आणि गाडी आता पूर्ण अ, झालेली आहे. त्या हिशोबाने आम्ही अ, कूच करत आहोत Ayodhya कडे.
तुमचा किती दिवसांचा प्रवास असणार आहे आणि तिथे जाऊन अं, कोणाकोणाला भेटणार?
अ, तिथं आमचा इथून पुण्यातून निघण्याचा जो प्रवास आहे तो मोस्टली सतरा अठरा एकोणीस तारखेपर्यंत आम्ही तिथं पोहोचायचं नियोजन आमच्या डोक्यात आहे. तिथं गेल्यानंतर प्रभू राम तर आहेच, रामांना तर भेटायचंच आहे, पण जे जो धर्म धर्मवीर ज्याला आपण पुण्यात धर्मवीर राजा म्हणतो, त्या राजानंतर तिथं योगी आदित्यनाथ हे आपल्या रिक्षात बसावे एवढीच माझी अपेक्षा आहे आणि दुसरं काही नाही आहे त्यांच्याकडनं मागणं मला.
तुमचा किती जणांचा ग्रुप असणार?
आमचा मोस्टली एक पाच सहा जणांचा ग्रुप आहे. त्या पाच सहा जणांच्या ग्रुपमध्ये मोस्टली सगळे ड्रायव्हरच आहेत, सगळे रिक्षावालेच आहेत आणि त्या हिशोबाने आम्ही जाणार आहोत.